एक महत्त्वाची बातमी समोर येते. अमरावतीमध्ये नवनिर्वाचित खासदार Balwant Wankhade यांच्या Jallosh यात्रेला गालबोट लागलेला आहे. या Jallosh यात्रेमध्ये मोठा राडा झाल्याचं समोर आलेलं आहे. या राड्यामध्ये काही महिलांना मारहाण झालेली आहे. महिलेसह दोघांना मारहाण करणारे 6 जण अटकेत असून हिंदुत्ववादी संघटनांकडून चांदूर बाजार शहर बंदची हाक या निमित्ताने देण्यात आलेली आहे. नवनिर्वाचित खासदार Balwant Wankhade यांच्या विजयी जल्लोषामध्ये राडा झालेला आहे. काही महिला आणि काही जणांना इथे मारहाण करण्यात आलेली आहे. एका महिलेसह दोघांना इकडे मारहाण झालेली आहे आणि मारहाण करणारे 6 जण अटकेत असून या निमित्ताने या विरोधात हिंदुत्ववादी संघटनांनी चांदूर बाजार बंदची हाक दिलेली आहे. महिलेला मारहाण, महिलेसह आणखी दोघांनाही मारहाण करण्यात आलेली आहे. अमरावतीमध्ये नवनिर्वाचित खासदार Balwant Wankhade यांच्या विजयी जल्लोषाला गालबोट लागलेले. अमरावतीमधून ही महत्त्वाची बातमी समोर येते. अमरावतीमध्ये अगदी 2च दिवसांपूर्वी लोकसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाले. अमरावतीमध्ये Balwant Wankhade विजयी झालेले आहेत आणि आता त्यांच्या विजयी यात्रेमध्ये मोठा राडा झाल्याचं समोर आलेलं आहे. त्यांच्या विजयी यात्रेला गालबोट लागलाय. एका महिलेसह 2 जणांना मारहाण झालेली आहे. मारहाण करणारे 6 जण पोलिसांच्या ताब्यात असून पोलीस या संदर्भातली अधिक माहिती घेत आहेत, अधिक तपास करतायत आणि या विरोधामध्ये हिंदुत्ववादी संघटनांकडून चांदूर बाजार बंदची हाक देण्यात आलेली आहे. आता यापुढे नक्की काय घडणार, पुढचा तपास कोणत्या अनुषंगाने होणार आहे, हे सगळं आपण जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे यांच्याकडनं. सुरेंद्र, नुकतेच Balwant Wankhade विजयी झाले, विजयी यात्रा त्यांची सुरू होती आणि हे प्रकरण नक्की काय घडलं, का मारहाण झालेली आहे, राड्यामागचं कारण काय आहे?
खरं तर नवनिर्वाचित खासदार Balwant Wankhade यांचा विजय झाल्यानंतर संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांच्या विजयाच्या रॅल्या ज्या आहेत त्या निघायला लागल्यात. कालपासून त्यांच्या विजयाच्या रॅलीची सुरुवात झाली आहे आणि आज देखील अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार या ठिकाणी त्यांची विजयाची रॅली निघाली होती आणि या रॅली दरम्यान काही लोकांनी एका महिलेला मारहाण केली.
जी
खरं तर ही महिला जी आहे ती दुचाकीवर चालली होती आणि सोबत दोन पुरुष देखील या घटनेमध्ये त्यांना देखील मारहाण केली. नेमकं मारहाणीचं कारण काय अद्याप चित्र स्पष्ट झालेलं नाहीये.
जी
मात्र मारहाण झालेल्या महिलेने पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आहे आणि त्या तक्रारीच्या आधारावर पोलिसांनी आतापर्यंत 6 जणांना अटक देखील केली आहे.
जी जी जी
अजूनही काही जणांना अटक होणे बाकी आहे. जवळपास या घटनेमध्ये 15 जण आहेत अशी माहिती जी आहे ती मिळत आहे.
जी
कारण अद्याप पुढे आलं नाही आणि त्या अनुषंगाने पोलीस तपास जो आहे तो सुरू आहे. खरं तर या घटनेनंतर चांदूर बाजार बंदची.
जी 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 सुरेंद्र, या संपूर्ण घटनाक्रमावर आपलं असंच लक्ष असू देत. अपडेटेड माहिती आम्ही आपल्याकडून घेत राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.